आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोग सक्रिय झालाय. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं सरकारला महत्त्वाचे आदेश दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेरप्रभाग रचना करा असं निर्देश सरकारला देण्यात आला आहे. त्यामुळे आता सर्वच पक्षांकडून नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी चालू आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील वर्षानुवर्ष शहरात पांडुरंग परिवार विरोधात प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून राहिलेला विठ्ठल परिवार आणि नव्यानं स्थापन होणाऱ्या समविचारी आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. मात्र अद्यापही प्रभाग रचना झाली नसून नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं नसलं तरी पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापले असून सोशल मीडियावर भोसले व नेहतराव यांच्यामध्ये पॉलिटिक्स वार दिसून येत आहेत. तसेच मागील पंचवार्षिक नगरपालिका निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीनं नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या 34 जागांपैकी 21 जागांवर विजय मिळवून सत्ता अबाधित राखली. यात भाजपच्या 4 जागांचा समावेश आहे, तर काँग्रेसच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला 8 जागांवर समाधान मानावे लागले. यात काँग्रेसच्या 7 जागा आहेत, 5 अपक्ष निवडून आले. राष्ट्रवादी आणि शिवसेनेला खातंही खोलता आलं नाही. यावेळी 17 प्रभागातील 34 जागांवर 155 उमेदवार रिंगणात होते, तर नगराध्यक्षपदासाठी 11 उमेदवार होते. यावेळी तीर्थक्षेत्र आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संतोष नेहतराव यांना 16,920 मतं मिळाली, तर पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या साधनाताई भोसले यांनी 20,000 754 मते मिळवून विजय मिळवला. शिवसेनेचे डॉक्टर BP Ronge यांना 4234, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवराज पाटील यांना 3904 मते मिळाली होती. आता पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीच्या हालचालींना वेग आला असून विद्यमान नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी परमनंट नगराध्यक्ष म्हणून तयारी चालू केली आहे. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर पोस्ट देखील करण्यात येत आहेत. तर दुसरीकडे तब्बल 16,920 मते घेऊन भोसलेंना तगडे आवाहन देणारे संतोषभाऊ नेहतराव यांनी देखील पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी दंड थोपटले असून सोशल मीडियावर यंदा आपलाच माणूस नगराध्यक्ष संतोषभाऊ नेहतराव परिवार अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर झळकू लागले आहेत. नेहतराव परिवार यांनी नवरात्र महोत्सवच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील नागरिकांसोबत आपल्या संवादाची नाळ जोडून ठेवली आहे. एवढंच नव्हे तर कोळी समाजामध्ये त्यांचं नाव मोठं आहे. तसेच मागील पंचवार्षिक निवडणुकीचा अनुभव असल्यानं येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी ते पूर्ण ताकदीनं उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच भालके गटाचे विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांनी देखील विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून नगराध्यक्षपदासाठी दावा ठोकलाय. कारण विरोधी पक्षनेता हाच नगराध्यक्षपदाचा दावेदार असतो असं सांगत सुधीर धोत्रे यांनी विधानसभेच्या पडत्या काळात काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना मोठ्या तळमळीनं आणि ताकदीनं निवडून आणण्यासाठी मदत केली. मात्र थोडक्या मतानं त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आगामी पंचवार्षिक नगरपालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी आयाराम गयारामला संधी न देता निष्ठावंतांना भगीरथ दादा संधी देतील असा विश्वास धोत्रे यांनी व्यक्त केलाय. तसेच पांडुरंग परिवाराच्या गोठ्यातून स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचे निष्ठावंत म्हणून ओळख असणारे व 35 वर्षापासून पांडुरंग परिवारावर आपली निष्ठा जपणारे, नगराध्यक्षपदाचा तगडा अनुभव असणारे व मनमिळाऊ नेतृत्व असल्यानं लक्ष्मणभाऊ शिरसट यांची नगराध्यक्षपदासाठी नावाची चर्चा पांडुरंग परिवारात सुरू आहे. त्याचप्रमाणे आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत आणि मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या वतीनं समविचाराच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण पडल्यास दिलीप धोत्रे हे मैदानात असतील असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे रुक्मिणी बँकेचे चेअरमन सुनेत्राताई पवार हे देखील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. त्यांना देखील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा अनुभव आहे. एवढंच नव्हे तर पंढरपूर शहरात त्यांनी रुक्मिणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपले सामाजिक कार्य सुरू ठेवलंय. त्यामुळे काँग्रेसच्या गोट्यातून सुनेत्राताई पवार हे देखील नगराध्यक्षपदाचे दावेदार असतील असं बोललं जात आहे. मात्र मागील वेळ जाहीर झालं होतं, त्यामुळे सध्या नगराध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक असले तरी खरी रंगत हे आरक्षण सोडत झाल्यावर येणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.